तर हाय नमस्कार, चला झाली बघा आता सुरुवात. जशी कसे दुसऱ्याला कशी बी काय म्हणते ते तसं. तर आता एक ताई आहे, तर मी तुम्हाला सांगते, मी एक कुठं तुम्ही काय रील बन बघवली ब काय बघितली बघितली नसेल तर मी दाखवते कुठं रील बनवली होती दोघांनी आम्ही. तर त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या आय डीचं बी नाव आहे के थ्री पी असं काहीतरी नाव आहे, नाव आहे त्यांचं ही ऋतू. हो का, इथं रील बनवली होती इथं. तर आता इथं थोडंसं बसते मी, म्हणजे मी तिकडं कशाला गेलते दाखवायसाठी गेलते कुठं रील बनवली कुठं नाही ती. तर त्यांचं म्हणणं काय आहे की काय पण नखरे करू नकोस, फेमस झाली म्हणजे काही पण फालतू टाकणार का, जरा नीट कर, येत नसेल तर शांत बस. तर आता नेमकं काय होत आहे, तुमची बी आयडिया आहे का नाही? मग तुम्हाला अशीच माणसं म्हणते ते का? फेमस झाली तर मग नेमकं आता फेमस झाली तर माझ्या नशिबानं होईल असलं, कारण का असलं भट्टीचं काम करते म्हणून. नाही झाली तर राहीन. आणि त्यात काय आहे तेवढ्या गाण्यात की मी नखरं कसलं बी करणार आहे. त्याचा तुम्हाला अर्थ कळला असला तर अजून एकदा मला कमेंट करून सांगा की नेम काय नेमकं. तर फेमस झाले तरी एकच नंबर, कारण का मला घर होईल, दार होईल, कुठंतरी एक पोरांना आणायला गाडी होईल फेमस झाली तर. आणि नाही झाली तुमच्या आशीर्वादानं तर तर नका का होईना, हाय का ना? का माझं काय चुकतंय? तसं काय चुकत असलं तर मला नक्कीच सांगा, कारण का मी का असल्या भटीवर आहे का. झालं आमचं दसऱ्यापासून काम चालू होतं या, आम्हाला तर कुठं टाईम हाय की रील बनवायचा, टाकायचा, फालतूगिरी करायची का भोंगळं नाचायचं, ते आम्हाला कुठलं टाईम आहे. पण एखाद्याला पुढं तर चाललं असलं तर त्याला मागं घसरायचं नसतं या. तर मला केली ती केली कमेंट, पुढं कोणाला लोकाला तर करू नका, जाऊ द्या त्याच्या त्यांच्या नशिबानं ती फेमस होतेली नाही होतेली. तर हो का इथं आमचं मालक बी आहे इथं उभा, हो का.
हं?
हम्म?
काय झालं?
ती म्हणते ती की फेमस झाली तर काय बी नखरं करू नको, नीट जरा कर रील. आता नेमकं हा
काय आपण काय जगात आहे तीच केलं की आता इथं शेजारी झा झाडी आहे, गुलाबाची बाग आहे.
हम्म. हम्म.
आपण इथल्या इथंच करतोय का आपण बाहेर गावी जाऊन करतच नाही ना.
बरं की आता. आणि आपल्याला आता लय बोलली असती, आम्हाला दडा आंघोळ्या सुद्धा मिळत नाही त्या येळ येळ का मिळते द्यावं का जेवायला तर मिळतच नाही, पण आंघोळ्या तर विषय सोडून द्यायचा.
आमच्या आंघोळ्या एक बाराला एकला होते त्या सीजन चालू झाल्यावर. इट भट्टीचं काम आहे,
हम्म.
हाडकाची निकी कुटाकुट होते असलं काम आहे इड. तुम्ही कमेंट केली ताई, तुम्ही बघा की आमचं काम खरंच कसं आहे. आम्ही दिसायला आता तर खाऊन पिऊन तर दणदणीत असलो ना, पण आमचं सीजन चालू झाल्यावर का नाही आम्ही असं ह्याच्याने होतो बघ लाकडावणे. नक्कीच तुम्ही बघा ताई.
आणि मला काय हे करू नका की लयच बोलते म्हणून परत व्हिडिओ बघू नका. तर झालं आमचं दिवाळीपर्यंत दसऱ्याला चालू व्हायचंय, तिथनं दिवाळीपासून आमची रुटीन चालली.
हा एक निवांत काम नाही धंदा नाही तर आम्हाला आम्ही आलं तर करतोय, नसलं तर आम्ही टाइमपास म्हणून एक करतोयच हो द्यायशी सोडून.
हम्म.
भविष्यकाळात आम्ही तर ही झालो फेमस झालो तुमच्या आशीर्वादानं, आम्हाला स्वतःचं घर होईन काय होईन, एवढंच म्हणायचं, दुसरं काय.
हम्म एवढंच आहे. तर जाऊ द्या, असं मला कमेंट केली तर डोकाला करू नका. जाऊ द्या, पुढे गेली तर जाऊ द्या, माघार आली तर राहू द्या. तर चला एवढंच, बाय.